हाय मित्रांनो, सकाळी सकाळी आपलं शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. ते घेतलं आहे पावडा पाऊस होता आणि चाललं आहे आपलं पाणी भरायचं काम मित्रांनो. सकाळची लाईट आली आपली, 7 वाजता लाईट आली मित्रांनो. 7 ते 1 वाजेपर्यंत आपली लाईट आहे. तर आपण पाणी भरण्यासाठी आलो आपल्या पिकांना. तर आपल्या तिकडे गहू पिकाला गेल्या 8 दिवस झाले आपण पाणी भरलेले मित्रांनो. कांदा लागवड चालू असल्यामुळे आपल्याला कांदा पाणी भरायला वेळ भेटला नाही मित्रांनो. तर आता पहिले आपण पाणी भरायचं काम चालू आहे फ्लावर कोबीला. तर फ्लावर कोबी थोडीशी लागवड केली मित्रांनो, त्याला पाणी भरला गेल्यानंतर परत आपलं गहू पीक आहे तिकडं पूर्ण बॅकग्राऊंडला हिरवगार दिसत आहे. ते आपलं गहू पीक आहे मित्रांनो, त्याला आपला पाणी भरायचं आहे. पण पहिले याला भरून घेऊ फ्लावर कोबीला, नंतर आपल्या इकडे पण गहू आहे, गहूला पाणी भरायचं आहे. हे भातचा वावर आहे, याच्यात पण काहीतरी आपल्याला टाकावं लागणार आहे. ते नांगरून व्यवस्थित सुकून देतो आपण त्याला. नंतर आपण त्याला परत तयार करून काहीतरी त्याच्यात करावं लागेल मित्रांनो. आणि लगेच आपल्या वावरामध्ये काही ना काही कामं चालू राहतात मित्रांनो. म्हणून आपण हे पहिले फ्लावर कोबीला पाणी भरल्या गेल्यानंतर नंतर लगेच आपल्या गहू पिकाला पाणी भरायचं मित्रांनो आपल्याला. असं पद्धतीने आपलं सकाळ सकाळी म्हणजे काम सुरू झाला मित्रांनो. आणि थंडी तर खूप जोरात वाढलेली आहे, तरी पण एवढ्या थंडीमध्ये आपल्याला पाणी भरण्यासाठी शेतामध्ये यावं लागतं मित्रांनो. असं आपलं शेतकऱ्याचं काम आहे मित्रांनो. थंडी असो, ऊन असो, वारा असो, पाऊस असो, नेहमी आपलं काम चालू राहतं मित्रांनो. आणि आपलं काम कधी बंद पडत नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान, जय किसान.